नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपीचं नाव आहे मेंदूवडे. तर बघा, मी इथं घेतलेली आहे डाळ, एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आहे बिगर साल काढलेली डाळ आहे, म्हणजे ही दुकानची डाळ आहे. तर एक वाटी घेतलेली आहे. आपली जे जेवणाची वाटी असते त्या वाटीनं एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर मी आता ह्याला स्वच्छ तीन पाण्यानं धुवून घेणार आहे. तर ह्याला आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे झाकणासहित डब्बा घेतलेला आहे मी. तर आपल्याला असं झाकणासहित तर हे रात्रभर आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी आपल्याला पटकन करता येवं म्हणून काय करायचं असतं, रात्रभर पाण्यात ठेवायची. रात्रभर पाण्यामध्ये ठेवली की ही छान अशी वाटता येवं म्हणून आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा, ही उडीद डाळ छान अशी धुवून घेतलेली आहे आणि एकदम आता पाणी पण भरपूर घातलेलं आहे. तर म्हणजे साधारण मी इथपर्यंत पाणी घातलेलं आहे. तर एवढं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर आता ह्याला झाकण लावायचं, रात्रभर ठेवायचं आणि ज्यावेळेस आपल्याला करायचं त्यावेळेस ह्याच्यातलं पाणी काढून आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. आता बघा, पूर्ण रात्रभर झालेलं आहे डाळ भिजू घालून. तर बघा छानपैकी अशी भिजलेली आहे. तर आपल्याला आता ही डाळ जी आहे बघा किती छान अशी सुंदर भिजलेली आहे. तर सकाळी नाश्त्यासाठी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आता, ह्या डाळीतलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर एका जाळीमध्ये ओतून घ्यायचं. हे पाणी जे आहे ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं. म्हणजे हे पूर्ण पाणी काढून घेतलं की वडे जे आहेत ते आपले छान असे तयार होतात. म्हणून काय करायचं आपल्याला, ह्या डाळीमध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही. डाळ डाळीमध्ये जर बिलकुल पाणी राहिलं तर मग ते वडे जे आहेत ते हातावर आपल्या पातळ होतात, मग ते व्यवस्थित होत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला थोडं पूर्ण पाणी ह्याचं काढून घ्यायचं आहे. तर बघा, मी जाळीमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर ही जाळी आता उचलून घेऊ आणि हे आपल्याला असंच मिक्सर वाटे काढून घ्यायचं आहे आता. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेतलेला आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचे आता, सर्व डाळीला आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. अर्धा चमचा जिरे घातले का तर वड्याला खूप छान चव येते. त्यामुळे काय करायचे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तर मी एकाच भांड्यामध्ये घालणार आहे, सर्व भांड्यामध्ये नाही घालणार, म्हणजे सर्व डाळीमध्ये मिक्स करणार नाही. तर मी बघा भांड्यामध्ये डाळ घेतलेली आहे. तर आता ह्याला मिक्सर वाटे फिरवून घेऊ. तर बघा किती छान असं वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढंच घट वाटून घ्यायचं, म्हणजे वडे जे आहेत आपल्या हातावर असे छान असे तयार झाले पाहिजेत. तर बघा ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, काहीच नाही, आपल्याला असंचपणे वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पूर्ण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घेऊ.
ह्याच्यामध्ये पाणी जर टाकलं तर मग ते काय होतं, हाताला चिटकतं. मग हाताला चिटकलं की मग ते आपल्याला वडे छान येत नाहीत, मग असं एकदम इकडं तिकडं जातं ते वडे. मग आता बघा ही छान असं मिक्सर वाटं काढून घेतलेलं आहे आणि हे जास्त रवाळ पण नाही आणि जास्त पीठ पण नाही, तर अशा साईजचं मी काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी गॅसवर काय केलेलं आहे, गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, लोखंडाची कढई, आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल गरम होईपर्यंत आपल्याला ह्या पिठाला जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं तर ह्याच्यातलं मीठ जे आहे ते छान ह्याची चव उतरते. तर बघा हे असं पूर्ण एकत्र करून घ्यायचं. एकत्र केले का मग हे जिरे आपण पहिल्यांदा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे वाटून घेतले होते, डाळ आणि जिरे, ते पण एकत्र एकजीव होतं आणि मीठ पण एकजीव होतं. तर आपल्याला हे आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर सगळं हे का मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर वडे तयार बघा कसे करायचे आहेत. तर वड्याची तयारी मी तुम्हाला सांगते. तर हे जे आहे ते इतकं घ्यायचं पीठ आणि थोडंसं हाताला तेल लावायचं. तेल लावल्यानं काय होतं, हाताला चिटकत नाही. हाताला चिटकत नाही म्हणून आपल्याला हे थोडं थोडं आपल्याला हे घेऊन तर ह्याचा गोळा बनवायचा. तर तुम्हाला किती साईजचे किती मोठ्या पद्धतीचे पाहिजेत, आपल्याला ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा नाही, काहीच घालायचं नाही. तर गोल करून घ्यायचे. हे बघा आता गोल करून घेतलेले आहे. तर ह्याला जे आपल्याला मध्ये हे बघा आता आता ह्याच्यामध्ये जे आहे तर आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये होल करायचं आहे. तर होल केलं की मग हे सगळ्या बाजून आपल्याला ह्याच्यामध्ये तेल जातं. तेल गेल्याच्या नंतर हे जे वडा जे वडा जे आहे ते छान असा तळतो. तर आता काय करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा तेल पण छान तापलेलं आहे आणि वडा पण छान झालेला आहे. ह्याच्यामध्ये खायचा सोडा काहीच घातलेला नाही. तर तुम्हाला आता तेलात टाकल्यावर कळतच असेल तर किती छान असा तळत आहे ते. तर आपल्याला दुसरा पण त्याच साईजनं बनवून घ्यायचा आहे. तर मी दुसरा पण बघा तसाच बनवून घेत आहे. तर आपल्याला असा गोल गोल करून घ्यायचा. गोल गोल करून घेतल्याच्या नंतर ह्याला थोडंसं हाताने दाबायचं आणि परत ह्याला असं एक छोटंसं होल मा घ्यायचं. हे बघा, आणि हे टाकून घ्यायचं परत. तर बघा आपल्याला हे जे आहे ती बाजू आता छान अशी तळलेली आहे आणि त्याला खरपूस कलर आलेला आहे. तर आपल्याला असं लाल होईपर्यंत गॅस बारीक करून गॅस बारीक करून आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघा किती छान असे तळलेले आहेत. तर एकदम छान असे एक सुंदर तळलेले आहेत.
तर बघा छान असा खरपूस कलर आलेला आहे. तर आता मेंदू वडे आपले तयार झालेले आहेत. ते वडे जे आहेत ते आपण आता काढून घेऊ. काढून घेतले आपल्याला एक छान असे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीनं तळून घ्यायचे. अशा पद्धतीनं जर तळले तर मधून असे एकदम पोंजे आणि खुसखुशीत होतात. बघा माझी मेंदूवड्याची रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मी ह्या आधी सांबार पण टाकलेला आहे आणि चटणी पण टाकलेली आहे. तर इडली सांबारची चटणी आहे तर बघा ती पण टाकलेली आहे. तर माझी आजची रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.